लहान मुलांची पण गंमतच असते बरं का. आपण जर मुलांना म्हटलं की दादा आज ना मी मस्तपैकी डाळभाजी आणि पालकची डाळभाजी करणार आहे आणि भात करणार आहे, तर मुलं लगेच नको नको मम्मी मी डाळभाजी खाणार नाही बरं का. पण जर आपण तेच म्हटलं ना ग्रीन राईस करूया का, तर लगेच हो म्हणणार. तर अशी मजा असते. तर काही काही मुलं ना पालेभाज्या खात नाही, दूध, दही, कडधान्य, फळं, हिरव्या पालेभाज्या हे सगळं खात नाही. मग अन्नपदार्थांतून आपल्याला जी पोषक तत्वे मुलांना मिळावी तर ती मिळत नाही. तर मग आपण जर असे पदार्थ करून खाऊ घातले तर ते नक्कीच खाणार. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर मी काय केले आज, दूध जर मुलं जर पित नसतील तर आपण ही आयडिया करूया बरं का. तर मी काय केलं, अर्धा लिटर दूध होतं तर ते आता पॅनमध्ये काढलं आणि त्याला छान असं आटवून घेतलं. आता त्याची मी थंडगार कुल्फी करणार आहे. तर त्यासाठी मी इथे खडी साखर घेतली थोडी आणि त्यात ड्रायफ्रूट्स टाकले, घरात जेवढेही ड्रायफ्रूट्स होते, आणि थोडंसं वेलची आणि जायफळ घेतलं. आणि आता हे सगळं मिश्रण मी मिक्सरमधून वाटून घेतलं. साखरेऐवजी मी खडी साखर घेतली आणि त्याची पूड करून मी या दुधामध्ये टाकली. म्हणजे दूध अर्ध निम्म आटलं आणि त्यानंतर मग मी ही साखरे आणि ड्रायफ्रूटचं मिश्रण टाकलं आणि त्याला छान असं बासुंदीप्रमाणे आटवून घेतलं. तर आता हे याप्रमाणे ते घट्टसर असं झालेलं आहे. आता याला थंड मी केलं आणि नंतर ते फ्रीजमध्ये ठेवून दिलं सेट करण्यासाठी, म्हणजे आपल्याला कुल्फी करायची होती त्यासाठी. आणि तेच मी मगाशी म्हटलं ना की डाळ भाजी म्हटलं मुलं की नाही म्हणतात आणि ग्रीन राईस म्हटलं की लगेच हो. तर मग मी भात शिजवून घेतला एक ते 2 वाटी साधारण. आणि काल फ्रीजमध्ये थोडी पालक होती. आता कढीपत्तासुद्धा खात नाही बरं का काही मुलं, तर मग आपण असं करूया, कढीपत्ता, पालक, कोथिंबीर आणि हिरवी मिरची हे एकत्र वाटून घेऊया आणि आता हेच मिश्रण आपण भातात टाकूया. तर मी तेच केलं, याचं सगळं वाटण करून घेतलं. आता कढईमध्ये मी थोडंसं तेल टाकलं. तेल आपलं गरम झालं की नंतर मी त्यात थोडंसं मोहरी, जिरं टाकलं अगदी थोड्याच तेलात पण छान असा ग्रीन राईस आपला झालेला होता. थोडासा बारीक चिरलेला लसूण टाकला. एक कांदा टाकला बारीक चिरून. बघा मी किती कमी तेल टाकलेलं आहे तरीसुद्धा खूपच टेस्टी असा ग्रीन राईस झाला आपला. आणि हे कडधान्य होतं घरात थोडंफार, तर कच्चंच ते कडधान्य मी टाकलं. रात्री भिजत ठेवलेलं होतं, म्हणजे माझी मुलं ते कच्चं स्प्राऊट खातात ना, तर त्यातलंच मी काढून ठेवलं होतं थोडंफार. आणि एक मोठा टमाटर त्याचे काप करून टाकले. आणि हे सगळे जे आहे ना कांदा, टमाटर, कडधान्य हे मी थोडं कच्चंच ठेवलं, म्हणजे जास्त शिजवून नाही घेतलं. आता त्याला थोडं हलकंसं आपण परतून घेऊया. अर्धा छोटा चम्मच मी त्यात हळद टाकली. अगदीच थोडंसं लाल मिर्च पावडर टाकलं. आणि ते आता व्यवस्थित परतून घेतलं. त्यात अगदी अर्धा छोटा चम्मच मी गरम मसाला टाकला. आणि आता याला व्यवस्थित परतून घेतलं. तर हा व्हिडिओ बघितल्यानंतर ही पद्धत वापरून तुम्ही पदार्थ करा, तुमची मुलं नक्कीच कडधान्यही खातील आणि दूध, दही, पालेभाज्यासुद्धा खातील. फक्त ही म्हणजे थोडंसं वेगळ्या पद्धतीने केलं तर ते नक्कीच खातील. आणि आपण जे पालक आणि कढीपत्ता, हिरवी मिरची हे सगळं एकत्रित वाटून घेतलेलं ते यात टाकलं. आता पालक या पालेभाजीमध्ये इतके चांगले असे पोषक तत्व असतात आणि आपल्या आरोग्यासाठी खूपच हितकारक अशी पालक आहे. तर मुलांना कळणार देखील नाही की आपण जो ग्रीन राईस खात आहोत तो पालक या पालकापासून केलेला आहे. इतका टेस्टी असा हा राईस होतो. आता आपण तो शिजवून घेतलेला भात होता ना, तो सुद्धा यात टाकला.
आता मुलांनी जर ना म्हटलं एखादा पदार्थ खात नाही तर आपण लगेच पिझ्झा किंवा बर्गर ऑर्डर करतो. तर तसं न करता किती दिवस आपण खाणार ना बाहेरचे पदार्थ. आता मस्तपैकी त्याच्यावर साजूक तूप टाकलं
आणि गरम गरम असा ग्रीन राईस मुलांना सर्व केला. आता यात कोथिंबीर आहे, कढीपत्ता आहे, पण दिसतं का? आता मुलांना काढता सुद्धा येणार नाही. काढून दाखवा बघू. <laughs> नाही ना? तर टेस्टसुद्धा आली आणि छान असा पोटभर मुलांनी ग्रीन राईस खाल्ला. आणि राईस खाल्ल्यानंतर मी त्यांना मस्तपैकी थंडगार असे डेझर्ट सर्व केले. तर हा आहे दहीवडा. तर दहीवडा मी आधीच करून ठेवला होता. ह्याची रेसिपी तुम्हाला बघायची असेल तर तुम्ही माझ्या चॅनलवर बघू शकता. आणि कुल्फी करण्यासाठी मी हे जे बॅटर केलं होतं दुधाचं, तर आता ती थोडंसं टेस्ट म्हणून मी मुलांना सर्व करणार आहे आधी, आणि नंतर उरलेलं मिश्रण जे आहे ते कुल्फी कपमध्ये टाकून ते सेट करणार आहे. तर मस्तपैकी आपली ही मावा कुल्फीचे बॅटर आणि त्याचबरोबर मी तळलेले ड्रायफ्रूट्स त्यावर टाकलेले आहे, डेकोरेट केले आणि भरपूर असे ड्रायफ्रूट्स टाकून मुलांना ते सर्व केलं. आणि त्याचबरोबर दहीवड्यावर सुद्धा मी थोडासा चाट मसाला भिरकवला आणि अगदीच थोडंसं लाल मिर्च पावडर मी त्यात टाकलेलं आहे. आणि असे पदार्थ जर मुलांना मिळाले तर ते नाही नाही म्हणू शकत नाही का. त्यांच्या आवडीचे पदार्थ आपण त्यांना खाऊ घातले. आणि शिवाय जे मी व्हिडिओच्या सुरुवातीला म्हटलं होतं, दूध, दही, कडधान्य, पालेभाज्या हे सुद्धा खाण्यात आलं. आणि ही डिश तुम्ही बघू शकता, ही माझ्या मैत्रिणींनी मला बर्थडे गिफ्ट केलेली आहे आणि खूपच आकर्षक अशी डिश आहे, मुलांनासुद्धा फार आवडली. तर thank you म्हणेन मी माझ्या मैत्रिणीला, तिने मला इतकं छान असं गिफ्ट न दिल्याबद्दल. तर गाईज, तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमची मुलंसुद्धा पालेभाज्या किंवा दूध, दही असे पदार्थ, कडधान्य वगैरे खात नसतील तर थोडं वेगळ्या पद्धतीने तुम्ही त्यांना करून सर्व करू शकता. तर माझी ही कल्पना तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि पहिल्यांदाच जर तुम्ही माझा व्हिडिओ बघत असाल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एक नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. Thank you for watching this video. Thank you so much.